सोलापुरात मुस्लिम समुदायाने केला पहेलगाम हल्ल्याचा निषेध. सोलापुरातील रहेमते मुस्तफा संघटनेच्या वतीने पाकिस्तान विरोधात निदर्शने. पाकिस्तानचा झेंडा जमिनीवर फेकत आणि पाकिस्तान विरोधात घोषणाबाजी करत मुस्लिम तरुणांनी केला निषेध. सर्वसामान्य लोकांची हत्या करणारा व्यक्ती हा मुस्लिम असूच शकत नाही. मोदींनी या हल्ल्याचा बदला घ्यावा. रहेमते मुस्तफा संघटनेचे अध्यक्ष रसूल पठाण यांची प्रतिक्रिया.
हल्ल्यादरम्यान जे आहे, ज्यांच्यावरती हल्ला झाला त्यांचा धर्म विचारून, त्यांची जात विचारून हल्ला केलेला आहे. कसं पाहताय तुम्ही याकडे?
हे असं विचारून जे करणार आहे, मी तर म्हणतो इस्लामी धर्माचेच नाही आहे. ह्यांना इस्लाम असली कसलीही इस्लाम शिकवण देत नाही आहे. मी तसल्या लोकांचा मी जाहीर निषेध करतो. मी तर म्हणतो हे मुसलमान आणि इस्लामच्या नावावर धब्बा आहेत आणि मी म्हणतो की हे मुस्लिम लोकच नाही आहेत.
आज कशा प्रकारचं आंदोलन केलं?
पाकिस्तान चा झेंडा टाकून तुम्ही कुठेतरी निषेध व्यक्त केलेला आहे, कशा पद्धतीचा निषेध?
कशाच पद्धतीमध्ये आम्ही एक भारतीय आहे आणि आम्ही सर्व भारतीय एक आहोत आणि जे कोणी यावर हल्ला केले ते आमचे भारतीय, आमचा DNA एक आहे, हे सगळे आमचे भारतीय आणि आम्ही पाकिस्तान असे वारंवार आमच्यावर दहशतवादी हल्ले करत असतो आणि हे पाकिस्तानला कुठं ना कुठं आम्हाला एकदा परत एकदा धडा शिकवावाच लागेल.
केंद्र सरकारला काय आव्हान असणार आहे, कशा पद्धतीचं या?
मी केंद्र सरकारला आवाहन करतो की पुन्हा एकदा पाकिस्तानच्या छातीवर बसून ते पाकिस्तानचे दहशतवादी जे काही हल्लेखोर आहेत त्यांना धडा शिकावं आणि त्यातल्या राष्ट्रपतीला तिने चांगल्या प्रकारे कान उघड करावे.